बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
जयकुमार गोरे एक वर्ष झालं पालकमंत्री आहे. आमदार बाबासाहेब देशमुख, पालकमंत्री जयकुमार गोरे, रस्त्याचं काम बापून केलं पाहिजे मला सांगतो, पण निवडूनच कशाला आला? माझी मला निवडून येऊ द्यायचं होतं. पुढच्या बी अडकवताय का दोघं तुम्ही काम मला सांगताय काय? तुमचा दोघाचा हमा बी मालमी आहे का? चाकरी या गडीबिडी मला करताय. तरी सुद्धा माझ्या या सांगोला तालुक्याच्या नागरिकासाठी गेल्या मी बघितलं सात आठ महिने ही काही करत नाही ती. चार महिन्यापूर्वी मी पहिलं पत्र लिहिलं, ऐंशी कोटी रुपयाचे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड, दीड फूट कॉन्क्रीट असणार आहे, असे मजबूत रस्ते संपूर्ण सांगोला शहरासाठी प्रस्ताव तयार केला. प्रस्ताव मंजूर झाला. तांत्रिक मंजुरी सर्वात महत्वाची आलेली आहे. ज्याला शंका असेल त्या बाबासाहेब देशमुख आणि दीपक साळुंक्यानं सीओकडे जायचं आणि तांत्रिक मंजुरीचं पत्र आम्हाला दाखवा म्हणायचं, वाचा पत्र. महिन्यात काम चालू करतोय सिमेंट कॉन्क्रीटची. असं रस्ता तुम्हाला देतोय की तुम्ही पुण्यात आहे का मुंबईत आहे कळू येत नाही. नाव शहाजी पाटील आहे, काळजी करू नका. आणि दिव्याचं डाम तर एवढं देखणं बसवतोय, लंडन मध्ये डाम नाही असं डाम तयार करतो, माझ्यावर विश्वास. आमचं गाव आहे, आम्हाला सुशोभीकरण करायचं, सुविधा द्यायच्या, आमच्या नागरिकांना सुविधा द्यायच्या. पहिली पाण्याची योजना मी शंकररावजी चव्हाण मुख्यमंत्री असताना, युवक काँग्रेसचा उपाध्यक्ष असताना मी मंजूर करून घेतली. दुसरी पाण्याची योजना रुपी पायनाथ नगराध्यक्ष असताना अजय माकन माझा दोस्त केंद्रीय नगर विकास मंत्री होता. युवक काँग्रेसचा आमचा सहकारी, आमचा आमचा सरचिटणीस ऑल इंडिया, त्या मंत्र्याकडे जाऊन दुसरी पाण्याची योजना घेऊन आलो. या गावच्या प्रत्येक कामात माझा घामाचा एक थेंब पडले आणि मला आरोपाच्या पिंजऱ्यात उभा करताय. मला कशासाठी आरोप आहे पिंजऱ्यात उभा? दीपक साळुंक्याला सांगा, तीस तारखेला सभेला ये. सहा वर्ष आमदार होता, सहा वर्षाच्या आमदार किती या तालुक्यात नेमकी किती कामं केली सांगायची. सहा वर्ष, मला तर अडीच वर्ष मिळाली. बघा, सहा वर्ष आमदार झाला आणि कुठं गेला, कुठं हिंडला, कुठं फिरला, काय सुद्धा आम्हाला कळलं नाही. शंभर रुपयाचं काम नाही तालुक्यात सहा वर्षात, आणि माप काढतोय माझी.
आज मी इंटरव्ह्यू बघितला त्याचा, लय लगा आबा माझ्यावर बोलू नको, लय तुला स्वाभिमान असला की वाकी शिवण्याचं ती पत्र थडग बघून कारखान्याचं तू किती वाटूळ लगा तालुक्याचं केलंय, कशाला लोकांना सांगतोय. टीका मला कुणावर करायची, परंतु माझ्यावर टीका करू नका. विरोधकांना सांगा, जर हल्ला चढवला तर जिवारी लागेल. दोन दोन वर्ष ऍडमिट करीन, बीपी वाढवीन, एवढा तुमचा माझ्या नादाला लागू नका. स्वाभिमानाची लढाई. ही दादा एका बाजूला निवडणूक विकासाची आहे, दुसऱ्या बाजूला स्वाभिमानाची निवडणूक आहे. आजपर्यंत पंच्याहत्तर वर्षाचं राजकारण, मी पंचेचाळीस पन्नास वर्ष माझी होत आली राजकारणात. आबासाहेबांचे पंच्याहत्तर वर्ष राजकारणात गेली. आज या ठिकाणी कुठेही तुम्हाला आज या ठिकाणी कुठं तुम्हाला घुसखोरी दिसली का? मग ही घुसखोरी कशासाठी गेली? ते आलं बघा, उद्योगच आहे तेच. का परगावचा इथला नगरसेवकाचा उमेदवार परगावचा माणूस ठरवतो. इंटरव्ह्यू पालकमंत्री यांना बघा मिळून आम्ही तुला चाळीस बेचाळीस वय, आमचं सत्तर वर्ष वय, आमचा मान पान राग काय तर आमच्या बी इंटरव्ह्यू घेतले असते. आणि राजकारणाची राजधानी कुठली झाली? बाळासाहेब रेड्डीचा बांगला. आता दीपकआबा बी नाही, शहाजी बापू बी नाही, ती बाळासाहेब केदार बी नाही, ती बाबासाहेब देशमुख बी नाही. नवच घर कुठलं काढलंय तिथं आईस पैस तिकडं चांगलं जरा दिसलं. पैशाच्या जोरावर कुणाला गावचं मालक होऊ देऊ नका, पाया पडतो. लाचार ठरू आपण. स्वाभिमान आपला उद्ध्वस्त होईल, जीवनात काय अर्थ राहणार नाही, जगण्याचा अर्थ नाही. ही पैशाची दादागिरी दहशतवाद सत्तेला मोडून काढायची उद्याची निवडणूक आहे. मला खात्री आहे त्यातला प्रत्येक युवक जसा मावळा लढला, जसा स्वातंत्र्य सैनिक भगतसिंग लढला, तशी उद्याची निवडणूक ही तरुण खेळतील. एवढ्या विश्वासानंच मी तुमच्या विश्वासावर ही लढाई मी लावली, दुसऱ्या कोणाच्याही विश्वासावर ही लढाई लावली. माझा विश्वास माझ्या जनतेवर आहे, माझा विश्वास माझ्या मतदारावर आहे, माझा विश्वास या तालुक्यातल्या स्वाभिमानी तरुणांच्यावर माझा विश्वास. ही लढाई वेगळ्या पद्धतीची आहे मित्र.
दादा क्षीरसागर सात आठ जागा घेऊन मी त्यांच्या जर गेलो असतो लगा तुम्हाला भेटाय सुद्धा नाही कोण आलं नसतं. काय असतो कोण भेटाय, कोण सुद्धा तुम्हाला भेटाय येत नव्हतं. आता पाच पाचशे कोटी चार चारशे कोटीची मालक पाया पडायला लागले ती तुमच्या पाया पडायला लागले ती का नाही? वाकाय लागले ती. बघा एवढ्या वेळ सांभाळा, एवढ्या वेळ येऊ द्या आणि घ्यायला कुठं सुद्धा कमी पडू नका. हुडकून काढा त्याला, पण त्यांचं घेतल्याशिवाय राहू नका. लय लय कमाल आहे, काळजी करू नका गावाला.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.